नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
पोग्सो प्रकरणातील नराधमाला 30 वर्ष सश्रम कारावास. निपाणी येथील 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर जबरदस्तीने अत्याचार करत लैंगिक संबंध ठेवल्याप्रकरणी बेळगाव अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयाने संबंधित आरोपीवर पोग्सो अंतर्गत गुन्हा दाखल करत 30 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा व 10 हजाराचा दंड ठोठावत आहे. तसेच पीडित मुलीस 4 लाखाची भरपाई देण्याचा आदेश दिले आहेत. आकाश उर्फ अक्षय महादेव साळुंके, वय 35, राहणार बुद्धनगर असे आरोपीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सदर आरोपी हा पेंटिंग काम करत होता. त्याने 18 ऑगस्ट 2019 रोजी सदर गुन्हा केला होता. त्यानंतर त्याच्यावर न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आले. त्यानंतर पीडित मुलीचे म्हणणे व इतर साक्षीदारांचे जबाब, संबंधित ठोस पुरावे गोळा केल्यानंतर जिल्हा सत्र न्यायाधीश CM Pushpalata यांनी 4 सप्टेंबर रोजी सदर शिक्षा सुनावली आहे. सदर आरोपीवर कलम 376(1)(2) ICC POCSO अंतर्गत गुन्हा दाखल कर 30 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा व 10 हजारांचा दंड ठोठावत आहे. पीडित मुलीस विनाकारण मानसिक त्रास झाला असून तिचे आयुष्य उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे. या बाबींचा विचार करून न्यायाधीशांनी तिला 4 लाखांचा रक्कम तिच्या नावे बँकेत ठेव स्वरूपात ठेवण्यात यावे असे आदेश दिले आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.